Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आज मी एका नवीन कामासाठी जाते आहे. म्हणजे हे जे काम आहे ते मी यापूर्वी कधी केलेलं नाही. काम खूप छोटंसं आहे पण काहीतरी वेगळं करायला जाते. चला तर तुम्हीही माझ्याबरोबर बघूया नेमकं आपल्याला काय करायचं आहे तिथे.
रेंदाळ कलानगरीचे कला महर्षी कैलासवासी बाळकृष्ण भूपाल सुतार यांचे अधिकृत यांत्रिकी प्रशिक्षण न घेता जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर संशोधन आणि यंत्रनिर्मिती क्षेत्रामध्ये ही गगनभरारी घेतली आहे. काम हे यंत्र एका तासात दोन किलोचे काम करतो, म्हणजेच माणसाचे दोन दिवसाचे काम हे मशीन एक तासात आणि तेही गुणवत्तापूर्ण काम करते. धन्यवाद. रेंदाळ कलानगरीचे कलामहर्षी कैलासवासी बाळकृष्ण भूपाल सुतार यांचे सुपुत्र श्री नितीन बाळकृष्ण सुतार यांनी आपल्या वडिलांच्या कलेचा वारसा जपत आपल्या कलेच्या व बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक चांदी व्यावसायिकांचे काम सोपे करण्यासाठी आणि कल्पक तंत्रज्ञान वापरून चांदी व्यावसायिकांना उपयुक्त अशा अनेक प्रकारच्या यंत्रांचे संशोधन करून चांदी व्यावसायिकांच्या कामाला अनेक पटीने गतिमान करण्यासाठी एक मोठी कामगिरी बजावली आहे. श्री नितीन सुतार यांनी संशोधन करून तयार केलेल्या यंत्रांची झेप मथुरा, आग्रा, सेलम तसेच राजकोटपर्यंत सुद्धा पोहोचली आहे. त्यांच्या भाग्यलक्ष्मी इंजिनिअरिंग वर्क्स रेंदाळ येथे या संशोधनाअंती बनलेल्या यंत्रांची निर्मिती त्यांनी केली आहे. सध्या नवनवीन संशोधन करून बऱ्याच प्रकारची यंत्रनिर्मिती ते करत आहेत. नितीन सुतार यांनी कोणत्याही प्रकारचे अधिकृत यांत्रिकी प्रशिक्षण न घेता जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर संशोधन आणि यंत्रनिर्मिती क्षेत्रामध्ये ही गगनभरारी घेतली आहे. नितीन सुतार यांनी बनवलेली यंत्रे पुढीलप्रमाणे: एक भरणी फासे कटिंग मशीन, दोन घागरी माटी कटिंग मशीन, तीन कडेचे फासे कटिंग मशीन, चार डाक कटिंग मशीन, पाच सेलम खुशबू टीक मीना टीक ऑटो कटिंग मशीन. वरील सर्व मशीनचे काम बघायचे झाले तर एक व्यक्ती दोन दिवसात दोन किलोचे काम करतो, तर हेच काम हे यंत्र एका तासात दोन किलोचे काम करतो. म्हणजेच माणसाचे दोन दिवसाचे काम हे मशीन एक तासात आणि तेही गुणवत्तापूर्ण काम करते. धन्यवाद. आता आपण आलेलो आहोत नितीन सुतार यांच्या फॅक्टरीमध्ये, ज्यांनी या मशिनरींची निर्मिती केली आहे. आता हे मशीन कसलं बनवलं तुम्ही?
हे मशीन बघा, बेकरीचं बेकरीला ट्रे असते, ट्रे असं ट्रे मग असे ट्रे तयार करणाऱ्या मोठ्या मोठ्या कारखानदार आहेत, फॅब्रिकेशनवाले.
हां हां बर
हां हां
मग त्यांना कणी हे मोल्डिंग करायचं असते, हे मोल्डिंग मग त्यांनी हाताने बडवून मोल्ड करतात.
बर.
आणि ह्या मशीन, हे मशीन असं तयार केलं की ह्या ती शीट घातली पत्रा.
हां हां तर आपोआप हे होते.
ही स्टिक त्यात घातली
हम्म.
हा हा या.
की डायरेक्ट ह्या मशीनमध्ये हे हे मोल्ड मोल्ड होऊन येते.
फोल्ड होऊन येते. हा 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 हा.
चालेल.
यासाठी मशीन तयार आहे.
केले. बर बर.
नवीन ॲडव्हान्स एक साखळी आलेली आहे, ही अशी साखळी आहे.
बर. हां
या साखळीचा नवीन हे नवीन मशीनचा प्रयोग चालू आहे, ह्या नवीन मशीनचा.
हां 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 हां.
हा, नवीन माहिती.
मग ह्या साखळीला का नाही अळ कसा लागतोय, असा सफाई जो असा पडतोय त्याला असा तिरका करायचा.
हम्म, हम्म. फिरवून घ्यायला लागते.
हां, हे फिरवून घ्यायसाठी मशीनचं काम चालू आहे ज्यावेळी आणि मग हे चालू आहे आणि आता हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
हां, चालू आहे. हां, म्हणजे प्रयोग चालू आहे त्याचे आता. हां. बर. हां.
आणि ज्यावेळी पूर्ण तयार होईल त्यावेळी हँडमेडने साखळी भरायची, त्यावेळी अशी साखळी तयार होईल.
बर. ओके.
म्हणजे चांदी कामाला व्हरायटी काय तर नवीन दागिना, त्यासाठी हे नवीन मशीन करायचं चालू आहे.
पाहिजे. हां. बर बर बर. छान छान छान. मग आपल्या इतक्या छोट्याशा गावात असे संशोधक आहेत
आता त्या
<laughs> म्हणजे अवघड आहे.
आणि आम्हाला माहिती नाही. आणि ते मशीन पुढचं?
येणी ये.
हे लेथ मशीन म्हणजे आम्ही ह्या मशीनवर सगळं पार्ट तयार करतो.
बर. हां हां.
दोन पार्ट त्याला बोरिंग करणे, लेथवर कट काढणे, हे सगळे मशीन.
बर बर. हां हां. म्हणजे तुमच्या मशिनरीसाठी लागणारं जे साहित्य तुम्ही इथं बनवून घेताय सगळं.
हा, हेच आहे.
हां.
हा, ह्या मशीनवर हे लेथ मशीन, त्या लेथ मशीनला आपण वेगवेगळे पार्ट तयार करतो.
लेथ मशीन. हां. बर.
हा, आपल्याला जसं पाहिजे तसं.
तस.
ते तो ग्राइंडर, त्या ग्राइंडरवर ड्रिलला धार लावणे, कुठल्या पार्टला जास्त ओव्हरसाईज आलं तर ते घासून घेणे, ते बरोबर बसतं करणे, त्यासाठी ग्राइंडर.
हां हां हां. बर. बरं बरं बरं. आणि तिकडे त्याकडेला दिसतं ते मशीन?
ते हे ड्रिल मशीन, हे ड्रिल मशीन म्हणजे कुठल्याही पार्टला होल पाडायचं आहे, त्याला थ्रेडिंग मारायचं असलं तर त्या मशीनवर मापासहित होल पाडून घेऊन थ्रेडिंग करून घ्यायचं.
हम्म. हम्म. करता येते.
बरोबर.
बरं बरं बरं.
हे वेल्डिंग मशीन, पार्टला पार्ट जॉईंट करायचं असलं त्या त्या मापाने वेल्डिंग करून घ्यायचं.
हां. जॉईन करण्यासाठी.
बाकी सगळं म्हणजे ज्या ज्या नटबोल्ट जे जे आणि साहित्य ते सगळ्या गोष्टी आहेत तिथे.
आहे का? <laughs> बरोबर बरोबर. छान छान.
आता तिकडल्या तीन मशीन आहेत तिकडं मथुरेल्या, त्या मथुरेला पाठवायच्या.
हम्म. उद्योजकता म्हणतो ती म्हणजे काय जन्मजातच आहे अंगामध्ये असं.
हां, ह्या तीन मशीन ते मथुरेला पाठवायच्या तयार.
पाठवायच्या आहेत, तयार आहेत त्या.
हो, तयार करून ठेवलं, मोटर फिटिंग करून ट्रायल घ्यायची आणि त्यांना पाठवायची.
ही कशी, ही मशीन कशाची?
ती टोपणं संपाळायची जी घागरी असते ना, घागरी
हा हा हा, आम्ही जी तो म्हणजे हाताने घासत होतो ते बंद होणार.
ते मशीनवर,
हो
हा हा.
ते पण ॲटो कन्सेप्टच आहे.
रे वा वा. बर.
ते एकदा ते पंधरा वीस मिनिट घासायचे हातानं, हे मशीनला दिलं, बटन मारले ते ते घासून तयार करून घेते एक
बर. हा.
तयार करून
देणार. हा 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 हा.
दहा मिनिटात. दहा मिनिटात तयार करून झालं, त्यातनं काढायचं.
आणि जोडायला घ्यायचं.
हातानं एक शंभर ग्रॅम घासत होती, त्याच्यात एकदम अर्धा किलो घालायचं, म्हणजे पाच पटीनं काम आणि हातापेक्षा कमी वेळ काम होतंय.
हा. घासायचं. बरोबर बरोबर. काम वाढलं. हा. हा हा हा. आणि क्वालिटी पण असणार ना, मशीनवर आहे म्हणलं.
क्वालिटी पण आपल्या हँडमेड क्वालिटी क्वालिटीत जरा फरक पडतोय, कारण मशीनलाही क्वालिटी शंभर टक्के चांगली आहे, रिझल्ट चांगला आहे, जास्त आहे.
पडतोय. ठीक आहे, चांगली येते. बरं, कमी वेळेत जास्त काम. बरोबर बरोबर. मस्त मस्त.
ते अजून तयार व्हायला का ते?
हा, तयार नाही, तयार करून ठेवलंय, चालू असं त्यावेळेस मोठं होतंय, ते खोलून बारकं करून त्या कामाला माझी सर्व्हिसेस महत्वाची आहे.
छान.
मी मशीन दिल्यानंतर सहा महिने लाईफ टाईम फ्री सर्व्हिस दिलेला आहे.
हा हा हा.
जो पण त्यांना व्यवस्थित कळत आहे तो पण सर्व्हिस द्यायची, तिथून पुढे त्यांच्या त्यांनी त्या पद्धतीनं सगळं काम करतात.
बर. बर. करतात ते. बरोबर.
आणि सर्व्हिस चांगली असल्यामुळं मशीनचं पण बांधणी चांगली असल्यामुळं त्या ज्या व्यक्तीने मशीन घेतल्या तो पण त्यांच्या आसपासच्या लोकांना सगळ्यांना सांगतो की हे मशीन इथं चांगलं आहे आणि इथून आपण मशीन घेऊया.
हम्म. सांगते. हा. हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म.
अशा पद्धतीने पंधरा सोळा वर झाली मशीनीचा ऑर्डरीज चालूच आहेत आणि माझं पण काम अविरत चालूच आहे त्या पद्धतीने.
चालू आहे. <laughs> बरोबर बरोबर.
खूप म्हणजे भविष्यात पुढच्या दहा वर्षामध्ये अगदी मोठा उद्योजक असणार रेंदाळमधला, बरोबर ना?
तुमचा आशीर्वाद.
असं
जवळ हाय मोठं
नाही, राय ज्वेलर्समध्ये तीन मशीन असतात कटिंगच्या आहेत आणि यात देऊन मला वाटते सात आठ वर्ष झाली तेव्हापासून दिले.
आहेत काय? अरे वा वा, वर्ष झाली. हा हा हा
मी मशीनचा प्लांट उभा करायसाठी मला तिने ऑफर केलं.
पाच
राजेश ज्वेलर्स पण नाव खूप मोठं आहे
मग काय मोठा पाच राज्यामध्ये त्यांचं शाखा आहे.
शाखा.
अशा अशा शाखा पाच राज्यामध्ये,
हा,
पाच पाच लाख खाते आहेत त्यांचे.
त्या त्या राज्यामध्ये त्या ठिकाणी ती.
आता दुकानाचा माल जाणारे पाच लाख मला बोलले
होय होय, भरपूर भरपूर. त्यांचं हे पण खूप आहे, म्हणजे मी त्यांच्या बिल्डिंग मध्ये पण गेले होते, कारण माझे मामा पण ज्वेलर्स, दोन मामा आहेत ना, दोघे पण ज्वेलर्सचं काम करतात.
बुद्धिमत्ता मी आपा जायला
मग मी त्यांच्याबरोबर जाण्याचा योग आला होता मला, बघितलं घर भरपूर मोठं आहे
आलता.
भरपूर
आणि त्यांनी सोयी पण खूप केल्यात, म्हणजे गिरायकांच्यासाठी म्हणा, ते
होय
त्यांच्यासाठी चांदीचा तांब्या, चांदीचा ग्लास,
व्यापारी
होय होय.
त्यात त्यांचं व्ही I P treatment सगळे पूर्ण बाहेर.
ट्रीटमेंट, बरोबर, चांगली कन्सेप्ट राबवली त्यांनी. बरोबर बरोबर.
आणि तिने माझं एक पुस्तक काढलेलं मी ते पैंजण नावाचं पुस्तक मी लिहिलं आणि तिने लिहिलं पाच लाख जागी पोचवले त्यांनी.
होय काय? बर बर
पाच लाख खाते आहेत माझा आणि तुझं पुस्तक पाच लाख खात्याजवळ माझा.
बर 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 गिफ्ट म्हणून दिला असेल.
होय, मग माझं एक पुस्तक निर्माण केले की त्यांनी.
बाय बाय. तर फ्रेंड्स, रेकॉर्डिंगचं कामावरून मी आलेली आहे घरी. दुपारची वेळ झालेली आहे भरपूर आणि या नादात माझ्याबरोबर जे चाचा होते त्यांची ओळख करून द्यायची राहून गेली. ते आहेत कवी मनाचे लेखक मोहम्मद नायकवडी आणि त्यांचे बरेच कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. त्यापैकीच दोन त्यांनी मला आज गिफ्ट दिलेले आहेत आणि त्याचं एकाचं नाव आहे वेदना हे आणि दुसरं कविता संग्रहाचं नाव आहे माझा गाव माझी गाणी असं. तर सुंदर आहेत, यामध्ये आपलं खेडं अगदी जिवंत उतरवलेलं आहे त्यांनी. तर धन्यवाद चाचाजी त्याच्यासाठी. आणि बघा, आपल्या खेड्यामध्ये इतके सुंदर सुंदर लेखक आहेत, तर यांची ओळख आपल्याला करून द्यायला हवी असं मला मनापासून वाटलं आणि म्हणूनच मी त्यांच्या या कविता संग्रहाचा उल्लेख इथे करत आहे.